नमस्कार, मी अक्षता. आपण पाहताय Mumbai Outlook. महाराष्ट्राचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी महत्त्वाच्या निर्णयाची घोषणा केली आहे, ज्यामुळे राज्याच्या व्यापार आणि महसूल प्रक्रियेला नवी दिशा मिळणार आहे. कागदी बॉन्डची जुनी पद्धत आता बंद होणार असून त्याऐवजी आजपासून राज्यात इलेक्ट्रॉनिक बॉन्डच्या व्यवहारांची सुरुवात केली जाणार आहे. राज्यातील आयातदार आणि निर्यातदारांसाठी हा निर्णय महत्त्वाचा सांगितला जातोय. तसेच कस्टम अधिकाऱ्यांकडून तत्काळ पडताळणीमुळे फसवणुकीसही आता आळा बसणार आहे. इलेक्ट्रॉनिक पद्धतीनं बदल किंवा रक्कम वाढ करणे शक्य होईल. त्याचबरोबर यामुळे संपूर्ण व्यवहार हा सुरक्षित, पारदर्शक होणार आहे. इलेक्ट्रॉनिक बॉन्डमुळे राज्यातील व्यापाराला नवी गती देखील मिळणार आहे, कारण कागदी बॉन्डची आता गरज भासणार नाही. इलेक्ट्रॉनिक बॉन्डमुळे कोणत्या क्षेत्रात काय फायदा होईल ते जाणून घेऊयात. ई बॉन्डमुळे आयातदार व निर्यातदारांसाठीची सीमा शुल्क प्रक्रिया ही पूर्णपणे डिजिटल आणि सोपी होणार आहे. याचा सर्वात मोठा फायदा हा सरकारी कामांमध्ये होईल, कारण ई बॉन्डमुळे सरकारी कामांमध्ये पारदर्शकता येणार आहे. ऑनलाईन पेमेंट, ई स्वाक्षरी, ई स्टॅम्पिंग, डिजिटल रेकॉर्ड्स सारखी बरीचशी कामं आता सोपी आणि जलद गतीनं होतील. ई बॉन्डमुळे उद्योग क्षेत्राला देखील मोठा दिलासा मिळणार आहे, कारण आता व्यवहारातील वेळेसोबतच खर्च देखील वाचणार आहे. तसेच सर्व काही ऑनलाईन झाल्यामुळे कागदपत्रांची गुंतागुंत देखील कमी होणार आहे.